नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत मोहोळ तालुक्यातील रामहिंगणी येथे. या ठिकाणी आज आपण सचिन मासाळ यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या दुग्ध व्यवसायाबद्दल. ग्रामीण भागामध्ये अनेक शेतकरी जे आहेत ते शेतीला पूरक म्हणून दुग्ध व्यवसायासाठी पशुपालन करताना आपल्याला दिसून येतात. सचिन यांनी या ठिकाणी दिसणाऱ्या ज्या म्हशी आहेत त्या हरियाणामधून आणलेल्या आहेत. हरियाणामधून आणलेल्या या म्हशी दुग्ध व्यवसायासाठी उत्तम मानल्या जातात. पशुपालन करत असताना त्यांचं योग्य व्यवस्थापन होणं अपेक्षित असतं. त्यामुळे उत्तम दुग्ध व्यवसाय करणाऱ्या जे शेतकरी आहेत त्यांना या मार्गदर्शनाचा उपयोग व्हावा यासाठी आज आपण सचिन मासाळ यांच्याशी सविस्तर बातचीत करणार आहोत. त्यांच्याकडून या म्हशींबद्दल जाणून घेणार आहोत, त्यांच्या चाऱ्याच्या व्यवस्थापनाविषयी जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर दुधाला मिळणारे जे दर आहेत त्याविषयी देखील त्यांचं काय मत आहे याबद्दल देखील आपण सविस्तर आज त्यांच्याशी बातचीत करतोय.
हे आजोबा पंजोबापासून वडिलोपार्जित आमचा आता व्यवसाय आहे दुधाचा.
आता जे म्हशी आहेत ते कुठल्या जातीचे?
हे आपले सोलापुरी आहेत त्या, हरियाणा आहेत त्या.
त्यांची किमती कशी आहे?
हरियाणा जे आहे ते 1,35,000 आणले ते 4-5, आणि आपल्या सोलापुरी आहे ते 90-80 आणलेले आहे. काय घरच्या आम्ही तयार केलेले आहे ते रेड्या.
आता हे हरियाणाच्या सांभाळत आहे त्याचं काय कारण आहे?
हरियाणाचं कसं आहे, 7, 8, 9 लिटर पत्र दूध देते त्या. ते आपल्या जी आहे त्या सोलापुरी 4-5 4-5 या रेंजमध्ये देते त्या.
आता दुधाला भाव मिळतो का?
भाव आहे 70-80 70 बसतंय म्हशीच्या दुधाला.
तरी किती लिटर जातं दररोज?
रोजचं आपलं घरचं एक 100-150 लिटर आहे.
किती म्हशी आहेत तरी?
सगळ्या म्हशी आहेत त्या 20-22 आहेत त्या.
किती उलाढाल होत असेल याची महिन्याकाठी?
महिन्याकाठी एक आम्हाला सगळा खर्च हे जाऊन 1 लाखभर रुपये राहते.
आता शिक्षण किती झालं मग?
शिक्षण 10वी आहे.
आणि याचं खाण्यापिण्याचं कसं शेड्यूल असते?
शेती आहे ना, शेती आहे, घास आहे मळ्यात, कडवाळ मकवान.
कसं खाय टाकते, किती वेळा टाकताय?
दोनदाच टाकतो आम्ही, सकाळी 1-2 टप आणि संध्याकाळी 1-2 टप. आमोना एक एक पाटी असते सकाळ संध्याकाळ.
काय?
आमोन्याला आपलं सरकी कळणा असतंय, परत गहू भुसा असतंय, तांब असते.
उन्हाळ्यात ही काय यांना?
उन्हाळ्यात काय आपलं हे कडबा हाय पावसाळ्याचा, उन्हाळ्यात काय मग कडवाळ मकवान घास आहे.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
हा.
आणि आता हे काय करता हे ह्याच जिवाळ्या आहेत तुम्ही?
हा.
कोण कोण राहत?
राबाला काय आम्ही दोघं भाऊ, आई वडील आहेत, ती मुलं आहेत आमची तीन, सगळेजण राबतो आम्ही सकाळ संध्याकाळ. काय गडी फिडी कोण नाही आमच्यात.
शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
हा.
तुम्ही जरशा गाई सगळीकडे आहे त्या.
जरशा गाई आम्हाला हे आम्हाला परवडत म्हणजे आमचं वरवाय ना सोलापूरला 120 110.
तुम्ही म्हशीकडे कसं म्हणजे तुम्हाला परवडते का म्हशी?
हा, आम्हाला कायमचा भाव आहे तिथं. हॉटेल आहे ती 2-3 धरलेली कायमची.
आम्हाला म्हणजे ते गाईचं परवडतच नाही आम्हाला. त्याचं ते दवा पाणी, त्याला ती सुगरा अशी ती घालणं आम्हाला परवडतच नाही त्याचं. आम्हाला मसराचा दवाखाना नाही, काय नाही, काय नाही. त्याच्यामुळं आम्हाला हे म्हशीचंच परवडतं जास्त.
सगळी बायका बायानी मुलं.
आणि सगळं घरच्या बाया आणि आम्ही सगळे घरचीच राबताव, बाहेरचं कोण माणूस नसल्यामुळं आम्हाला परवडतं.